राज्याचे आर्थिक वर्ष रविवार दिनांक 31 मार्चला संपत असल्याने चांदूरबाजार तालुक्यातील अनेक शासकीय कार्यालयाचे कामकाज सुट्टीच्या दिवशीही सुरू होते. यावेळी अधिकारी, विभाग प्रमुखांसह कर्मचारी तळ ठोकून बसले होते. मागील वर्षीचा अखर्चिक निधीच्या नियोजनासाठी 2-3 दिवसांपासून शासकीय कार्यालयात लगबग सुरू होती. सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय, नगर परिषद कार्यालय, तालुका महसूल विभाग कार्यालय, पंचायत समिती कार्यालयासह अनेक शासकीय, निमशासकीय कार्यालय सुरू होते. मार्च महिना संपण्याच्या 2 दिवसा अगोदरपासून कामाची मोठी लगबग सुरू होती. शुक्रवारी गुड फ्रायडेच्या सुट्टीच्या दिवशी व शनिवार रोजीही चांदूरबाजार तालुक्यातील कार्यालयीन कामकाज सुरू होते. शहरासह जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या विकासासाठी शासकीय कार्यालयांना आणि विविध विभागांना कोट्यावधीचा निधी मिळतो. त्यानुसार या निधीचे नियोजन विविध विभागांना करावे लागते. परंतु काही अधिकारी, विभाग प्रमुखांच्या दुर्लक्षामुळे निधीचे नियोजन आर्थिक वर्षामध्ये केले जात नाही. आर्थिक वर्ष संपता अधिकारी व कर्मचाऱ्यांना कुठल्या हेडचा निधी खर्च केला गेला नाही यासाठी मग धावपळ करावी लागते. यंदा पहिल्या महिन्यापासून निधी परत जाणार नाही यासाठी काळजी देखील शासकीय अधिकारी, विभाग प्रमुख, कर्मचाऱ्यांना होती. मागील वर्षी मिळालेला निधी परत जाऊ नये यासाठी सलग 3 दिवसांच्या सुट्ट्यातही कार्यालये काम सुरू होते आणि यावेळी अनेक अधिकारी देयके काढण्यात व्यस्त होते.